काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना, कोणाच्या ह्याच्याने लिहिताय, कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय, काय चाललंय हे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही? मग तुमची आणि हे चालू, मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे. काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला. हे कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे, फोन ठेव, कोणाला लावतोय? ते राकेश बोलो त्याला. कुठे घेवारे, कुठे काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चालू उठा एक एक सबका फोन दे, सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो सगळे.
सगळे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला जरा. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना, कोणाच्या ह्याच्याने लिहिताय, कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय, काय चाललंय हे? काय
पैसे साहेब, आता शेवटचं आम्ही करणार इथून.
काय रे भाई, काय शेवट?
आम्ही शेवट फक्त, आता काय आम्हाला नाही.
काय हे, जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय शिकवलं, काय करणार?
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? चालू काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
मग दुपारचे चार वाजले, चार सव्वा चार. अरे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काय केलेलं नाही यार. जाधवजी, कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघताय, खोटं बोलताय तुम्ही आता. जाधवजी, कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघताय, खोटं बोलताय तुम्ही आता.